आपण nankhatai कशी करायची ते बघणार आहोत. तर 1 वाटी बटर, यामध्ये 1 वाटी पिठी साखर टाकायची आणि एक 5 ते 7 मिनटं फेटून घ्यायचे. तर अशा प्रकारे हे क्रीम तयार झाली. तर याच्यामध्ये आता 4 चमचे बेसन, 1 वाटी मैदा, अर्धी चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरनं ताटाला तेल लावायचं आहे आणि एक चमच्याच्या साहाय्याने गोल असे गोळे करून घ्यायचे, ज्या प्रकारे पेढा करतो त्या प्रकारे. त्याच्यानंतर डेकोरेटसाठी बदाम आणि पिस्त्याचे काप लावायचे. तर अशा प्रकारे सर्व nankhatai तयार करून घेतलेले आहेत. बेक करण्यासाठी कढईमध्ये मीठ टाकूया. त्याच्यावरती हे ताट ठेवून एक 15 ते 20 मिनटं मीडियम गॅस करून हे प्री हीट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे nankhatai तयार आहेत. तर याचा फुल व्हिडिओ पण तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळून जाईल. तर याच्यामधला एक तुम्हाला nankhatai तोडून दाखवते कशा प्रकारे तयार झालं. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा.